आजकाल कसं आहे ना की रागाच्या भरामध्ये कोणी कोणाला काय बोलतंय या गोष्टीचं कधीच कसलंच भान राहत नाही, किंवा आपण जे काय बोलतोय ते समोरच्याच्या मनावर काय परिणाम होणार. हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मी जे काय सांगणार आहे त्याच्यावर नक्की मला तुम्ही तुमचं मत कळवा. एक दिवस ना मला कॉल आला आणि मग मी बोलायला लागले की म्हणजे काय मी ऐकत होते की समोरचा व्यक्ती काय बोलतंय काय नाही. मग मी होला हो होला हो लावलं, जेवढं काय सांगत गेलं तेवढं लावलं. आणि मग असतात काही गोष्टी आपण म्हणतो जाऊ द्या, एखाद्या समोरचा व्यक्ती आपल्याला बोलतोय ना तर त्याच्या मनातल्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या, हे करायच्या, आणि जे योग्य आपण त्यालाच होला हो म्हणणार आहे, बरोबर आहे. माणसाच्या मनाला काही गोष्टी कधी लागतात की ज्यावेळेस त्या माणसाची त्या गोष्टीमध्ये किंवा त्या कार्यामध्ये कधीच त्याची चूक नसते आणि ती गोष्ट पण तरी त्याला ऐकवल्या जाते, त्यावेळेस माणसाच्या मनाला भरपूर असं काही दुःख होतं. आणि कधी असं असतं का की कोणासोबत चांगलं घडत नाही म्हणून त्याच्यामध्ये आपण त्याच्या चांगलं न होण्याचं मागचं कारण आपण असतो का? मला सांगा एकदा, आपण असतो का? मी आहे म्हणून तुझ्यासोबत चांगलं होत नाही आहे का? असं असतं का कुठे? मला असं खरंच सांगा की हां, आपण तिथं आहे आणि ही गोष्ट चांगली होत नाही आहे, किंवा आपण आहे म्हणून ही गोष्ट चांगली घडत नाही, आपण गेल्यावर ती चांगली गोष्ट घडणार आहे का? हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मला तुम्हाला ना एक गोष्ट सांगायची, खूप दिवसाची सांगायची, पण तुम्हाला ती गोष्ट काय वाटते किंवा तुमचं तिच्यावर काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. <clears throat> जे XYZ जे कोणी पण होतं, तर त्या व्यक्तीने म्हणजे XYZ जे कोणी होतं त्यांनी मला कॉल केला. तर केला तर ठीक आहे, केला कॉल, मग मी उचलला, मी कॉल उचलला आणि मग बोलायला लागले त्यांना, म्हणजे जे काही म्हणजे जे काय असेल त्यांच्या मनामधलं ते माझ्यासोबत शेअर करायला लागले. <coughs> आणि आपण पण कसं आहे, आपल्या जर एका दिवस मनामध्ये काय गोष्ट सहन नसेल होत <coughs> आपल्याला पण जर एखाद्या ज्यावेळेस काही गोष्टी सहन नाही झाल्या तर आपण पण आपल्या मनातली गोष्ट कोणाला तरी सांगतो आणि ते सांगून म्हणजे समोरच्याचं सोल्युशन ऐकतो किंवा काय. आणि जर आपण ती गोष्ट सांगता सांगता आणि जर शेवटी त्या व्यक्तीला दोष द्या द्या म्हणजे त्या व्यक्तीला दोष द्यायला लागतो, तर आपल्याला समोर उत्तर काय येईल की तू तुझ्या मनातलं दुःख तू मला सांगते, ठीक आहे मी ऐकून घेते, समजून घेते, पण इथपर्यंत की जे आपल्याला लागल, आपल्याला त्या गोष्टीचा आपल्या त्यांच्यामध्ये कसल्या प्रकारचा रोल नसेल, कसल्या प्रकारचं घेणं नसेल, देणं नसेल, काही नसेल तरी पण. तर आत्ता मी ना व्हिडिओ शूट करायला बसली होती, थोडासा शूट केला, पण म्हटलं अवतार खूपच बोरिंग वाटत आहे, तर थोडंसं क्लिप वगैरे लावली आणि गंधक म्हणजे सिंदूर लावला. तर त्या समोरच्या व्यक्तीने म्हणजे आमचं बोलणं चालू होतं की असं तसं हे ते, म्हटलं ठीक आहे, चालत असतं, होत असतं, काही धरायचं काही सोडायचं, असं चालू होतं. आम्ही मग बोलत होतो, मग भरपूर टाईम असं बोलत राहिलो, हे ते असं तसं इकडे तिकडे. तर नंतर लगेच फिरून विषय माझ्यावर आला, म्हणे की तुझी इच्छा नाही म्हणे. म्हटलं आता यात माझ्या काही इच्छेच आहे, माझ्या असं मनात वाटतं का की कोणाचं चांगलं होऊ नये, देणारा सगळा तो आहे, सगळं देणारा जमवणारा सगळा व्यक्ती तो आहे. जे कोणाला कोणासोबत ठेवायचं, कोणासोबत नाही ठेवायचं, कसं ठेवायचं, कुठं ठेवायचं, काय ठेवायचं, सगळं त्याच्या हातामध्ये, आपण काहीच करू शकत नाही, बरोबर आहे. तर मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की कोणाचं जर की तर त्यात कोणाचं काही चांगलं होत नाही आहे, वाईट होत नाही, वाईट होते, त्यात काय आपल्यासारख्यांचा दोष असतो का? सगळं ते ज्याचं त्याच्या कर्माचा हिशोब राहतो. आता मी प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब आहे ना, आपण नाही ना कोणावर जबरदस्ती करू शकत की तुम्ही असंच करा, हेच करा, तेच करा, किंवा माझ्या मनासारखंच झालं पाहिजे. सगळं जे काही ईश्वराचे देण आहे, जे काही आहे ते. तर त्या दिवशी बोलता बोलता लाईक माझ्यावर फिरलं की म्हणे तुझ्याच मनात इच्छा नाही आहे. आणि आपण आता एखादी गोष्ट आपल्या मनाला आवडली म्हणजे आपण त्या वस्तूवर बोट ठेवलं म्हणजे ती वस्तू आपली नाही ना होत, आपली नाही होत ती. प्रत्येक ते देण्याचे देणे, कोणाला काय कसं किती कितपर्यंत द्यायला पाहिजे हे सगळे देवाचे देणे, पण कोणी काही करू शकत नाही आहे.
तर माझं म्हणणं आहे, दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपण स्वतःच काहीतरी असं बनायचं की आपल्यामध्ये कोणीच कमी काढली नाही पाहिजे. आपल्यामध्ये डायरेक्ट परफेक्ट आपण राहायचं, ना जास्त व्हायचं ना कमी व्हायचं. आपण स्वतः स्वतःसाठी खंबीर राहायचं. नाही कोणी असलं ना आपण स्वतः आपल्या कामं जाऊन स्वतः करायचे. काय वाटतं तुम्हाला माझं बोलणं ऐकून? तर शेवटी मला तरी मग मी खूप गप्प होते, खूप काहीच नाही बोलले. म्हटलं ठीक आहे, माझी इच्छा ना, तुम्हाला असं वाटतं ना की माझ्यामुळं झालं आहे तर ठीक आहे, मान्य म्हटलं, माझ्यामुळं झालं, बरं चालेल म्हटलं, काही हरकत नाही आहे. शेवटी कसं आहे, आपले माणसं म्हटलं की जीव आपला जीव तुटणार ना, आपण प्रत्येकाला जीव लावतो पण आपल्याला कोणीच जीव लावत नाही, नाही लावत, नाही लावत जीव.